मित्रांनो नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पावसजवळ आणि या ठिकाणी तुम्हाला पावसजवळ फक्त पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या आजच्या आपल्या ह्या सुंदर अशा दहा एकरच्या टेबल प्लॉटबद्दल तुम्हाला आज मी माहिती देणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आमच्या konkanighar चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओ, नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलवर सहज घर बसल्या या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला ह्या पूर्ण आमच्या व्हिडिओच्या किंवा त्या प्रॉपर्टीच्या ह्या अपडेट या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या आपल्या नवीन फ्रेश कोऱ्या एपिसोडला सुरुवात करूया. आज मित्रांनो तुम्हाला घेऊन आलो आहे श्री क्षेत्र पावसजवळ. आजचा आपला प्लॉट श्री क्षेत्र पावसपासून फक्त पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. या ठिकाणी आंबा लागवडीसाठी, मुख्यतः आंबा लागवडीसाठी हा आजचा आपला प्लॉट तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही या ठिकाणी आंबा लागवड करून या ठिकाणी आपली फळबाग या ठिकाणी तयार करू शकता. आजची आपली ही प्रॉपर्टी पूर्णच्या पूर्ण साडे दहा एकरची आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी आपल्या प्लॉटच्या बाजूला पाहिलात तर पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी डेव्हलप असा एक फार्म हाऊसही आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट खाडीपट्ट्यात असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही जर आंबा लागवड केलात किंवा आंबा बाग या ठिकाणी फळबाग तयार केला तर तुम्हाला या ठिकाणी आंबा हा फेब्रुवारी एंडिंग मार्चमध्ये या ठिकाणी बागेतून तोडून मार्केटमध्ये विकण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध हा झालेला असतो. या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर आपल्या प्लॉटजवळ लाईट कनेक्शनही या ठिकाणी उपलब्ध आपल्याला पाहायला मिळते. आजची आपली प्रॉपर्टी या ठिकाणी कातळ माती मिक्स म्हणजे जांभा कातळ माती मिक्स असणारी आजची आपली प्रॉपर्टी आहे. सदरचा आप हा रस्ता आपल्या प्रॉपर्टीला लागून आहे, त्यामुळे मोठाच्या मोठा फ्रंटेज आपल्या ह्या प्रॉपर्टीला उपलब्ध आहे. या ठिकाणी आजूबाजूला पाहिला तर सर्वच्या सर्व प्लॉट या ठिकाणी तुम्हाला विकल्या गेलेले हे पाहायला मिळतील. अधिकृत मोजणी करून या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये हे सिमेंट पोल या ठिकाणी सिमेंट खांब या ठिकाणी रोवलेले आहे, ते तुम्हाला समोर ह्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. म्हणजेच पूर्ण टायटल क्लिअर असणारी याची आपली प्रॉपर्टी अधिकृत मोजणी करून या ठिकाणी मालकांनीही ठेवलेली आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला विहीर करायची असेल, बोरवेल करायची असेल तर या ठिकाणी चांगल्या प्रकारचं पाणी आपल्या ह्या प्लॉटमध्ये उपलब्ध होणार आहे. बाजूच्या प्लॉटमध्ये जिथे जिथे छोटंसं फार्म हाऊस तयार केलं आहे त्या ठिकाणी ही विहीर खणली आहे, त्यांना भरपूर असं या ठिकाणी पाणी लागलेलं आहे. त्यांनी इथे सुंदर असा या ठिकाणी फार्म हाऊस हा बांधलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर खारीपट्ट्यात आंबा लवकर येण्यासाठी एखादा प्लॉट पाहत असाल तर हा प्लॉट तुमच्यासाठी नक्की चांगली चॉईस या ठिकाणी बनू शकतो, कारण श्री क्षेत्र पावस जवळ असणारा आता आपला प्लॉट तसेच तुम्हाला रत्नागिरी सिटीही या ठिकाणी जवळ मिळणार आहे. त्याच्यामुळे कनेक्टिव्हिटीही आपल्याला या प्लॉटपासून जवळही तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच या ठिकाणी पंचक्रोशीची बाजारपेठही तुम्हाला हाकीच्या अंतरावरती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजेच रेग्युलर ज्या आपल्या गरजेच्या वस्तू असतात त्या तु तुम्हाला या ठिकाणी आपल्या प्लॉटपासून काही किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला ह्या मिळून जाणार आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही एक सुंदरसं फार्म हाऊस बनवून ह्या निसर्गरम्य वातावरणाचा या ठिकाणी आस्वादही घेऊ शकता. मित्रांनो, समोर पाहता हा डांबरी रोड आपल्या प्लॉटला लागून आहे. तसेच थोडासा जो समोर पा अगोदर दिसला तो कच्चा रोड आहे, म्हणजे थोडं डांबरीकरण काम हे बाकी आहे. बाकीचा रस्ता हा पूर्ण या ठिकाणी पक्का डांबरी रस्ता तुम्हाला आपल्या प्लॉटला मिळणार आहे. मित्रांनो, फलबागेसाठी उत्तम असणाऱ्या आजच्या आपल्या प्रॉपर्टीचा हे टायटल क्लिअर आहे. वर्ग एक सात बारा आहे, जो रिसेल प्लॉट असल्यामुळे सहज तुमच्या हा नावावरती होणार आहे. ही प्रॉपर्टी तुम्ही जर व्हिजिट केलात, आवडली असल्यास तुम्हाला सर्वच्या सर्व पेपर या ठिकाणी दिले जातील, ते तुम्ही व्हेरीफाय करून आमच्याकडून हा व्यवहार नक्कीच पारदर्शकपणे हा पूर्ण करू शकता. मित्र हो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत मालकांनी प्रति एकर ही सहा लाख रुपये सांगितली आहे. मित्रांनो, यामध्ये नक्कीच कमी जास्त करून हा व्यवहार पूर्ण करून दिला जाणार आहे. आजूबाजूला तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी यापेक्षा जास्तही रेट या ठिकाणी या प्लॉटचे आहेत. त्या मानाने या प्लॉटचे मालकांनी हे रिजनेबल रेट या ठिकाणी तुम्हाला सांगितले आहे. तसेच यामध्येही इथे मालक तुम्हाला कमी जास्त करून हा व्यवहार पूर्ण करून देणार आहे. तर मित्रांनो, वेळ घालू नका, लवकरच आमचा जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याला नक्कीच हा व्हिडिओ पाठवा, त्याच्या पूर्ण डिटेल्स तुम्ही मिळवा. तसेच लवकरात लवकर कॉल करून आमच्याकडे तुमची व्हिजिट बुकिंग करा. या ठिकाणी तुम्हाला फ्री व्हिजिट या ठिकाणी प्लॉट हा दाखवला जाणार आहे. कोणताही चार्ज या ठिकाणी आकारला जाणार नाही. हा फ्रीमध्ये, पूर्ण फ्रीमध्ये तुम्हाला हा प्लॉट या ठिकाणी आम्ही दाखवणार आहोत. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही जर आमच्या konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल न विसरता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन नवीन फ्रेश व्हिडिओ आणि फ्रेश प्रॉपर्टीज या ठिकाणी आमच्या या चॅनलवर खात्रीशीर हे मिळून जाणार आहेत. आणि या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला पारदर्शक पूर्ण हे व्यवहार या ठिकाणी करून देणार आहेत. तर मित्रांनो, असे व्हिडिओ या ठिकाणी जर आमचे आवडत असतील, आमच्या प्रॉपर्टी आवडत असतील त्या लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये त्या शेअर करा, जेणेकरून त्यांनाही सुंदर अशा प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहेत. आणि त्यांना त्यातली एखादी प्रॉपर्टी आवडली तर ती आमच्याकडून सहजरित्या या ठिकाणी परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची मी रजा घेतो. पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.